पुतळ्याच्या घटनेनं महाराष्ट्र, भारतच नव्हे तर देशाबाहेरील लोक देखील संतप्त. जे घडलं त्याला मोकळं सोडलं जाणार नाही, शाहू महाराज कडाडले. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत काय झालं ते आपण सर्वांनी पाहिलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सगळ्यांनीच ठेवला पाहिजे. ज्यांनी महाराजांचा अपमान केला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी केली. महाविकास आघाडीने आज एक सप्टेंबर मुंबईमध्ये हुतात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडिया या मार्गावर पायी विराट मोर्चा काढत जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाला परवानगी नसताना सुद्धा महाविकास आघाडीने पर्वा न करता जोरदार आंदोलन केलंय. पायी मोर्चाचं रूपांतर गेटवे ऑफ इंडिया समोर जाहीर सभेत झालं. जाहीर सभेमध्ये बोलताना शाहू महाराज यांनी झालेल्या घटनेवर सडकून टीका केली आहे.
मालवणच्या जवळ, सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ काय झालं हे सगळ्यांनी पाहिलं आणि संपूर्ण महाराष्ट्रच नव्हे तर भारत किंवा भारताच्या बाहेर सुद्धा सगळे लोक संतप्त झालेले आहेत. अशा तऱ्हेने असा पुतळा शिवाजी महाराजांचा बसवायचा हा महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रीयन लोकांचा निश्चित अपमान आहे. आणि जे आता घडलंय त्याला कोणी मोकळं सोडणार नाही. आणि आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप झालेला आहे आणि ज्यांनी ज्यांनी जे दोषी असतील त्याच्यामध्ये त्यांना निश्चित त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि एक तऱ्हेचा महाराष्ट्राचा मान पुन्हा एकदा चांगल्या तऱ्हेने ठेवला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.